सिडकोची जी घरं आहेत त्याची EWS आणि LIGसाठी ज्या घरांच्या किमती होत्या त्या बाबतीमध्ये देखील अनेक लोकांच्या मागण्या होत्या आणि त्या बाबतीत देखील बैठका झाल्या होत्या आणि ती घरांची किमती देखील कमी करण्यासंदर्भात शशिकांत शिंदे आणि इतर लोकांच्या बरोबर देखील चर्चा बैठक झाली होती. घरांमध्ये जे लॉटरीच्या माध्यमातून लॉटरी निघेल त्या 10% रक्कम कमी करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे.
मी निश्चितपणाने त्यामध्ये 100% नाही पण काही प्रमाणामध्ये यशस्वी झालो, कारण मला वाटतं की एखाद्या कामाचा पाठपुरावा केला तर निर्णय लागतो, तो सर्वसामान्य गरिबांना त्याचा फायदा झाला.
सिडकोच्या अल्प उत्पन्न गटातील घरांच्या किमतीत 10% कपात करण्याचा निर्णय झाल्यानंतर नवी मुंबईतील सिडको सोडतधारकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचा सत्कार केला. हा कार्यक्रम मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात पार पडलाय. घराच्या वाढलेल्या किमतींविरोधात सोडतधारकांनी आंदोलन केले होते. या आंदोलनाला शशिकांत शिंदे यांनी पाठबळ देत हा मुद्दा शासन दरबारी आणि विधान परिषदेत मांडला. त्यांच्या प्रयत्नांमुळे सिडकोने 10% सवलत देण्याचा निर्णय घेतला असून यामुळे हजारो कुटुंबांना दिलासा मिळालाय. या सोहळ्यात डॉक्टर मंगेश आमले, सुरेश शिंदे, नितीन चव्हाण यांच्यासह अनेक सिडको सोडतधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शशिकांत शिंदे यांनी सांगितले की ही फक्त सुरुवात आहे, आणखी सवलत मिळवण्यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू आहे.
आज सिडकोतर्फे 70,000 घरांची लॉटरी गेल्या काही वर्षापूर्वी काढली होती. एक LIG आणि अल्पभूधारक अशा प्रकारच्या घटकांसाठी योजना होती. पंतप्रधान आवास योजनेमधून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या लोकांनी आणि माथाडी कामगारांना सुद्धा 10% आरक्षित आहे ह्या लोकांनी कर्ज काढून त्या योजनेमध्ये भाग घेतला आणि एक चांगल्या ठिकाणी ही योजना होते म्हणून सगळ्यांनी फॉर्म भरले, पण त्यांच्या किमती बघितल्यानंतर लोकांचा भ्रमनिरास झाला. अनेक लोक माझ्याकडे आली. त्यानंतर आम्ही मोर्चा काढला. मोर्चा झाल्यानंतर सरकारच्या दरबारी आवाज उठवला, सभागृहामध्ये सातत्याने विषय मांडला. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या समोर उदय सामंतने आश्वासन दिल्याप्रमाणे 5 मिटिंगा झाल्या, पण मिटिंगा काही कारणास्तव रद्द झाल्या होत्या. <clears throat> परवाच्या अधिवेशनामध्ये 5 दिवसाचं अधिवेशन होतं. लोकांचे व्याज आणि लोकांची रिकव्हरी सिडको चालू केली होती, म्हणून आक्रमकतेने मी परवाच्या दिवशी विषय मांडला आणि सदनाला सांगितलं की 2 दिवसात ही मीटिंग लागली पाहिजे आणि मला वाटतं की ती मीटिंग एकनाथ शिंदेंनी लावली आणि उपमुख्यमंत्र्यांच्या समोर मीटिंग झाल्यानंतर 10%, मी 30% म्हणत होतो, पण <coughs> 10% दर कमी करण्याचा निर्णय हा सिडकोच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंनी घेतलेला आहे. मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उदय सामंत, राम शिंदे सभापती, MD सचिव नगर विकास या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. सामान्यांसाठी परवडणारी घरं म्हणून केलेल्या योजनेमध्ये त्यांनी दर कमी केला आणि मी अनेक वर्षापासून मी एकतर त्यांनी आभार या मानलं त्या लोकांनी. खरं म्हटलं तर एक त्यांनी भावना व्यक्त केली. महाराष्ट्रामध्ये त्यांनी काम करताना एक मला उपमा दिली की बाबा सामान्य लोकांचा आवाज कायम स्वरूपामध्ये उठवण्याचं काम केल्याबद्दल आभार व्यक्त केला. मी निश्चितपणाने त्यामध्ये 100% नाही पण काही प्रमाणामध्ये यशस्वी झालो, कारण मला वाटतं की एखाद्या कामाचा पाठपुरावा केला तर निर्णय लागतो, तो सर्वसामान्य गरिबांना त्याचा फायदा झाला. एक वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारी तरुण मुलं होती, आज त्यांना तो न्याय मिळाला, त्याचा आनंद त्यांनी व्यक्त केलेला आहे, त्याबद्दल त्यांनी माझा सत्कार केला.